यानंतर बघूया पुढची बातमी. कोरोना योद्धे आपल्या सर्वांच्या सुरक्षेसाठी जीवाची बाजी लावतायत, मात्र हे करत असताना कोरोना योद्धे घरगुती सोहळ्यातही सहभागी होऊ शकत नाहीयेत. कोल्हापुरातले शशिकांत पाटील पुण्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल आहेत. 22 मार्चला त्यांच्या मुलाचा जन्म झाला, पण अजूनपर्यंत त्यांनी त्यांच्या चिमुरड्याचा चेहराही बघितलेला नाहीये.
या गोंडस बाळाचा 22 मार्चला म्हणजेच जनता कर्फ्यूच्या दिवशी जन्म झाला. घरात नवा पाहुणा येणं हा खरं तर सगळ्या कुटुंबासाठी मोठा आनंदाचा क्षण. मुलाच्या जन्मानं सगळ्या पाटील कुटुंबाला आनंद झाला. मात्र लॉकडाऊनमुळे आनंदाच्या या क्षणी बाळासोबत फक्त त्याची आई वर्षा पाटील होत्या. इच्छा असूनही लॉकडाऊनमुळे कुणीही नातेवाईक हॉस्पिटलमध्ये येऊ शकलं नाही. तर या चिमुरड्याचे वडील शशिकांत पाटील हे पुण्यात ड्युटीवर असल्यामुळे त्यांनाही कोल्हापूरला येणं शक्य झालं नाही. त्यामुळे शशिकांत पाटलांना मोबाईलच्या स्क्रीनवर त्यांच्या लाडक्या गोंडस बाळाचा चेहरा आभाळा एवढा मोठा भासत होता.
माझे मिस्टर पोलीस देशसेवेचे कर्तव्य निभावत असल्यामुळे ते अद्यापही बाळाला बघू शकले नाही. त्यामुळं आम्ही बाळाला व्हिडिओद्वारे त्यांना दाखवलं. आज 52 दिवस झाले तरी बाळाला त्यांनी बघितलेले नाही.
लॉकडाऊनच्या काळात डॉक्टर पत्की यांच्या हॉस्पिटलमध्ये अनेक महिलांच्या प्रसूती झाल्या. मात्र लॉकडाऊनमुळे हॉस्पिटलमध्ये बाळाची पाचवीच थाटामाटात करता येत नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर नातेवाईकही सध्या कुणाला भेटण्यासाठी येऊ शकत नाहीत.
तिची डिलिव्हरी झाली बरोबर 22 मार्चला, ज्या दिवशी लॉकडाऊन झालं त्याच्या पहिल्याच दिवशी. तिच्याबरोबर तर कोणीच नव्हतं, फक्त आई तिच्याबरोबर होती. डिलिव्हरी झाली, मुलगा झाला आणि बाहेर आम्ही सांगायला गेलो तर तिचे पती आहेत ते पुण्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत.
शशिकांत पाटील यांच्याप्रमाणेच अनेक जण त्यांच्या लेकरांना बघू शकले नसतील. कोरोना विरोधातल्या लढाईतले हे योद्धे असलेले आणि कर्तव्याला प्राधान्य देणारे शशिकांत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांना News18 लोकमतचा सलाम. संदीप राजगोळकरसह bureau report, News18 Lokmat, Kolhapur.